तक सूरज चांद रहेगा, बाबा साहेब आंबेडकरांचा. आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहाचा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमित शहा छक्का, अमित शहा छक्का, अमित शहा छक्का.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
होश में आओ, होश में आओ,
अमित शाह होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अमित शाह होश में आओ.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अमित शाह, अमित शाह, अमित शाह. इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
का नेता कैसा हो? राहुल गांधी जैसा हो. राहुल गांधी जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी जी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहब संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
चोरों से अरे हमें चाहिए जोर से बोलो अरे मोदी शाह से अरे भ्रष्टाचार से अरे हुकुमशाही से अरे इन चोरों से हमें चाहिए सबको चाहिए अरे मोदी शाह से अरे बीजेपी से अरे इन हुकुमशाहों से भ्रष्टाचार से अरे महंगाई से अरे हुकुमशाही से अरे मोदी शाह से बीजेपी से हमें चाहिए अरे ईवीएम से जोर से बोलो मिलकर बोलो अरे सब बोलो बोल मेरी बहना जोर से बोलो अरे बीजेपी से आजादी.
आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी. आजादी.
अरे मोदी शाह से आजादी. अरे ई वी एम से आजादी. अरे भ्रष्टाचार से आजादी. अत्याचार से आजादी. अरे जोर से बोलो आजादी. साथ में बोलो आजादी.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
आतंकाची लाट उसळलेली आहे, तुम्ही आंदोलनात छेडले आहे, काय सांगाल?
मला वाटतं संपूर्ण देशभर याचा निषेध होत आहे आणि तुम्ही बघितलं तर ज्या बाबासाहेबांनी या ठिकाणी अं, हे संविधान दिलं, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज त्या पार्लमेंटमध्ये अं, जो काही अपमान केलेला आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी व्यक्त केले, त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि आज संपूर्ण देशभर त्याची लाट कोसळलेली आहे. आज महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी अं, आज अ, या ठिकाणी निषेध मोर्चा इकडे करण्यासाठी इथे आलेले आहोत. मला वाटतं सर्व ठिकाणी निषेध होतोय आणि आम्ही पण निषेध करतो.
कुठेतरी संविधान बदलण्याचा हा कुठेतरी डाव आहे का?
त्यांचा बाप जरी आला तरी संविधान बदलू शकत नाही.
मनुवाद्यांच्या मनात पक्क काय आहे हे अमित शहांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं. आंबेडकर, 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 आंबेडकर हे कोणाला फॅशन वाटते का? जेव्हा माणूस हे म्हणतो ना, तेव्हा त्याच्या इथनं आलेलं असतं, इथनं. आंबेडकर फॅशन नहीं, पॅशन है, पॅशन. इसको समझो, यह हमारे अंतरात्मा की आवाज है, इसको फैशन मत कहो. और तुम जो स्वर्ग की दिशा दिखाने चाहते हो ना, अरे इससे हमको इंसान कह के इस दुनिया में तो जीने दो. हमको नरक से बाहर निकाला डॉक्टर बाबा साहब आंबेडकर, वरना हमको तो जीने नहीं देते आप. हमको स्वर्ग नहीं चाहिए, हमको स्वर्ग क्या है देखा भी नहीं हमने, पर हमको ये मालूम है हम उसका नाम लेंगे कम से कम नरक से तो बच जाएंगे. और ये कहने की आपकी हिम्मत ही बताती है कि आप कितने मनुवादी है. और मैं देश और महाराष्ट्र को याद दिलाना चाहता हूं कि संविधान के ऊपर सबसे बड़ा हमला अगर कहीं हुआ है तो उन्नीस सौ पचास में, जब लोगों ने इन लोगों ने कहा था कि संविधान हमारे लिए नहीं, हमारा संविधान मनुस्मृति है. ये मैं नहीं कह रहा हूं, ये इनकी मातृ संगठना आर एस एस ने कहा था. और इसका कोई गवाही वगैरह चाहिए तो इनका जो पाक्षिक था, ऑर्गेनाइजर नाम का जो इनका पाक्षिक था, उसमें आज भी ये सब लिखा हुआ है.
तर कुठेतरी अं, देश अं, हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय.
वाटचाल करतो का नाही? वाटचाल करायला लागलोय आपण.
वन नेशन वन इलेक्शन हे काय नाही, ही हुकुमशाही आहे.
आपण बघाल की महाविकास आघाडीतर्फे आणि त्याचबरोबर या देशामध्ये ज्या ज्या वेळेला संविधानवरती गदा आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, ज्या ज्या वेळेला ज्या महामानवांनी हे संविधान बनवलं आणि ज्यांच्यामुळे तुम्ही आम्ही आनंदाने या देशामध्ये आपण राहतोय, तिकडे ह्या संविधानावरती गदा आणून कुठेतरी लोकशाही संपवून हुकुमशाही चालू करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याच्या विरोधात या उभ्या देशामध्ये जनसामान्यांमध्ये हा आक्रोश आहे आणि त्यामुळे आज महाविकास आघाडीतर्फे लोकांमध्ये जाऊन याचा आम्ही निषेध व्यक्त करतोय. आपण जर का बघाल की निषेध इकडे चाललेला आहे, पण सर्वसामान्य जनता तिकडे जी बससाठी उभे आहे तिथनं देखील एक भीमसैनिक जोरजोरात घोषणा देतोय. याचा अर्थ असा आहे, जिकडे जिकडे अन्याय होतोय तिकडे लोकांचे डोळे उघडतायत आणि लोक याच्या विरोधात कडाडून विरोध करतायत.
आता महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स हे बनलंच आहे. मुळात सर्व भारतातील उत्तरेपासून दक्षिणेपासून सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन बनलेला आहे. हा देश जो आहे तो विविध जाती धर्मांचा देश आहे. या देशाची जी लढाई आहे ती सर्वांनी एकत्र मिळून लढलेली आहे. मुघलांनी एक हजार वर्ष राज्य केलं, पण मुघल सुद्धा या ठिकाणी आपल्या देशाची जी हिंदुत्वाची निशाणी आहे ते मिटवू शकले नाहीत. आज हा हिंदुत्वाचा कांगावा करून ही मंडळी देशामध्ये अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यातच त्यांनी ज्यांच्या जीवावरती ते आज संसदेमध्ये बसतात, की ज्यांच्यामुळे ते संसदेमध्ये बसण्याचा त्यांना अधिकार मिळाला आहे, अशा परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पुसण्याचा प्रयत्न ते लोक करतायत देवाला पुढे करून. देव कधीही हा माणसात असतो, देव हा कोणी पाहिलेला नाही, देव हा माणसात असतो. आणि म्हणून परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी मानवजातीची सेवा करण्यासाठी एक सर्वसमावेशक घटना बनवलेली आहे. ती घटना पुसण्याचा प्रयत्न हे लोकांनी देशामध्ये आज त्यांनी मुस्लिमांच्या विरोधात प्रयत्न केला, काल परवा हिंदू मुस्लिम करून आता ते आंबेडकरी जनता आहे त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत. कुठेतरी एका विशिष्ट जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून बाकीच्या लोकांना बाजूला करून हा देश हातात घ्यायचा प्रयत्न करतायत. भांडवलशाही या ठिकाणी माजवण्याचा प्रयत्न करतात. त्याचा विरोध महाविकास आघाडी इंडिया अलायन्स सातत्याने करेल. बाबासाहेबांबद्दल जे काढलेले उद्गार आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण देशभरात निषेध आंदोलन होत आहे आणि म्हणून ठाणे शहरामध्ये महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स तर्फे सन्माननीय राजन विचारे साहेब असतील, जितेंद्र आव्हाड साहेब असतील आणि इतर सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि अध्यक्ष सुहास देसाई, केदार दिघे, नरेश मणेरा सगळे आणि महिला आघाडी प्रमुख सगळ्यांच्या आणि फ्रंटलच्या कार्यकर्त्यांच्या ना बरोबर घेऊन नेतृत्वाखाली जितेंद्र आव्हाड, राजन विचारे साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन असंच चालू राहणार. विविध प्रश्नांवरती ज्या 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 वेळेस महायुती गळचेपी करण्याचा प्रयत्न करेल आणि धर्मा जातीच्या नावावर राजकारण करण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळेस ठाणे शहरामध्ये ही महाविकास आघाडी ठामपणे त्यांच्या विरोधात उभी राहणार.
देश कुठे हुकुमशाहीच्या निगाव वाटचाल करत आहे का?
देश हुकुमशाहीच्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न जरी करत असला करत असले तरी जसं राजन विचारे सांगितलं, त्यांच्या बापालाही हे जमणार नाही. कारण का जोपर्यंत देशामध्ये आपल्यासारखे कार्यकर्ते, तुमच्यासारखे निर्भीड पत्रकार जिवंत आहेत, या ठिकाणी जनता जोपर्यंत सक्षम आहे तोपर्यंत देशाची घटना किंवा हुकुमशाही होणार नाही. आपला देश हा या जगातील सर्वात मोठा लोकतांत्रिक देश म्हणून ओळखला जातो आणि त्याची ओळख पुसण्याचं काम जर अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे दोघं मिळून करत असतील तर ते शक्य होऊ देणार नाही. संघालाही ते मान्य नाही आणि त्यामुळे हे होणार नाही. भविष्यामध्ये ही दोन नावं क्षितिजावरून पुसली जातील, मात्र देश एक संघ राहणार, कायम राहणार.
जो प्रकार केलेला आहे तो घृणास्पद प्रकार आहे, एकदम घृणा आणणारा प्रकार आहे. ह्या देशातल्या लोकांची चुकी आहे की अशा अनपढ लोकांवर, गवार लोकांना आपण नेते म्हणून देशाच्या उच्च स्थानावर बसवले. ज्या स्थानावर बसवले ते स्थान सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध केले किंवा स्थापन केलेले. कुणी बसावं, कशासाठी बसावं, लायकी नाही हो यांची. मी तर म्हणतो या गृहमंत्र्यांनी लोकांनी मागण्यापेक्षा स्वतःनी राजीनामा देऊन निघून जावं, नाहीतर यांचा एक दिवस हिटलर होईल शंभर टक्के.
आज बाबासाहेब आंबेडकर हे आपलंच नुसतं दैवत नव्हे तर जगाचं आहे. जगाने याचा आदर्श घेतला ते बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि मग अमित शहा जर बोलतो की जर आंबेडकर आंबेडकर करून तुम्ही जर त्याच्याऐवजी ईश्वर ईश्वर म्हटलं असता तर देवाजवळ गेला असता. अहो, आंबेडकर आंबेडकर करूनच सगळे वर तिथे देवाच्या जागी बसलेले आहेत. देवाच्या समान त्यांचे आज सर्व जे काय आहे चरित्र आहे. आणि अशा वेळेला अशा प्रकारची निंदा नालस्ती मी म्हणतो की राहुल गांधीवर केली ठीक आहे, खरगेंजीवर केली ठीक आहे, उद्धव ठाकरेंच्यावर केली ठीक आहे, पण जे खरं दैवत त्यांच्यापर्यंत यांनी हात घातलेला आहे, अशा वेळेला शरम वाटते सगळ्यांना. आणि आज सगळा देश खरा म्हणजे पेटून उठायला.